सुशीलकुमार शिंदेंच्या नातवाच्या उमेदवारीबाबत कुटुंबियांनी दिली मोठी अपडेट. सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार म्हणून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू शिखर पहारिया यांचे नाव चर्चेत आहे. गणेशोत्सवादरम्यान त्यांनी सोलापूर शहरातील अनेक गणेश मंडळांना भेटीही दिल्या होत्या. त्यामुळे शिखर पहारिया यांच्या उमेदवारीची शक्यताही बळावली होती. मात्र त्यावर आता ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या कुटुंबियांकडून स्पष्टीकरण देण्यात आले आहे. शिखर पहारिया यांच्या उमेदवारीबाबत शिंदे कुटुंबियाने स्पष्टीकरण दिले आहे. त्यात म्हटले आहे की सोलापुरातून काँग्रेसची विधानसभेची उमेदवारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनाच देण्यात येईल. शिखर पहारिया हे गणपती दर्शनासाठी आले होते. त्यांचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. सुशीलकुमार शिंदे यांचे नातू शिखर पहारिया हे विधानसभेला इच्छुक आहेत. त्यांना उमेदवारी मिळणार असल्याबद्दल सोलापूर शहरात चर्चा सुरू आहे. त्याबाबत समज गैरसमज पसरवून संभ्रम निर्माण करण्यात येत आहे. शिखर पहारिया हे त्यांचे आजोबा सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या फार्म हाऊस येथे प्रतिष्ठापना केलेल्या गणरायाच्या दर्शनासाठी सोलापूरला आले होते. काही कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर त्यांनी काही मंडळांना भेटही दिली होती. मंडळांना भेटीचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. त्यांनीही मी विधानसभेला इच्छुक आहे असे कुठंही म्हटलं नाही. ते मुंबईत त्यांच्या उद्योगात व्यस्त आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनाच उमेदवारी देण्यात येईल असे संकेत शिंदे परिवाराकडून देण्यात आले आहे.